एक खूप छान तळे होते. एका तळ्यात बेडुकांचा मोठा समूह राहत होता. तिथेच एक बगळाही राहत असे. सर्व बेडूक आणि बगळा खूप चांगले मित्र होते. ते एकत्र खेळत, गप्पा मारत आणि खूप मजा करत. पण एक वर्ष पावसाने फारच उशीर केला. तळ्यातील पाणी दिवसेंदिवस कमी होत गेले. शेवटी तळं जवळपास कोरडे पडलं. सर्व बेडूक खूप घाबरले. आता आपण कुठे जाऊ, ते एकमेकांना विचारू लागले. तेव्हा त्यांचा मित्र बगळा पुढे आला आणि म्हणाला, काळजी करू नका मित्रांनो, अजून एक मोठं तळं आहे, मी तुम्हाला तिथे घेऊन जाईल. नंतर बगळा एक एक बेडूक आपल्या चोचीमध्ये घेऊन त्या नवीन तळ्यात सुरक्षित पोहोचला आणि सर्व बेडूक नवीन तळ्यात पोहोचले आणि सर्व छान राहू लागले. तात्पर्य, सच्चा मित्र हा नेहमी संकटात आपल्यांना मदतीला येतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.